हॅलो मित्रांनो, India vs England test series second test, त्याचा दुसरा दिवस. काल त्याचा दुसरा दिवस संपला. कालचा दुसरा दिवस पूर्णपणे इंडियाने डॉमिनेट केलं, इंडियाच्या नावावर राहिला. काल इंडियाची फर्स्ट इनिंग संपली. इंडियाने फर्स्ट इनिंग्समध्ये 587 रन्स, 587 रन्स केले, ह्यूज टोटल. आणि कालचा दिवस संपता संपता इंग्लंडच्या तीन विकेट पडल्या सुद्धा. त्यांच्या 77वर तीन विकेट पडलेल्या आहेत. दुसऱ्या दिवसाचे सगळ्यात मोठे हायलाइट्स म्हणजे कॅप्टन शुभमन गिलची बॅटिंग. जबरदस्त बॅटिंग केलेली आहे त्याने. रवींद्र जडेजा आणि वॉशिंग्टन सुंदर यांनी केलेले रन्स, त्यांचंही कॉन्ट्रीब्युशन जबरदस्त होतं. आणि बुमरा नसताना ज्या बॉलिंगवर कुणाचा विश्वास नव्हता त्या बॉलिंगने घेतलेल्या विकेट्स आणि यशस्वी जयस्वालने प्रेस कॉन्फरन्समध्ये रवी शास्त्री आणि सुनील गावस्कर यांना दिलेलं उत्तर. सगळ्यात पहिले तर कॅप्टन शुभमन गिल. कॅप्टन शुभमन गिलने काल जबरदस्त बॅटिंग केली. इंग्रजांना त्याने पळवून पळवून, थकवून थकवून मारलं, पुन्हा लाल करून टाकली त्यांची. काल शुभमन गिलने आपलं डबल हंड्रेड पूर्ण केलेलं आहे. शुभमन गिल हा इंडियाचा पहिला टेस्ट कॅप्टन ठरलेला आहे, पहिला टेस्ट कॅप्टन ज्याने इंग्लंडमध्ये डबल हंड्रेड केलं आणि इंग्लंडमध्ये सगळ्यात हायेस्ट स्कोअर करणारा सुद्धा तो इंडियन बॅट्समन ठरलेला आहे. याच्या आधी सुनील गावस्करने 227, 227 रन्स केले होते, पण काल शुभमन गिलने 269 रन्स केले आणि तो हायेस्ट स्कोरर ठरलेला आहे इंग्लंडमध्ये. शुभमन गिल सोबत रवींद्र जडेजा. रवींद्र जडेजाने पण चांगली पार्टनरशिप केली. तो 89वर आउट झाला. त्याचाही शतक झाला असता, पण तो 89वर आउट झाला. आणि त्याच्यानंतर वॉशिंग्टन सुंदर. वॉशिंग्टन सुंदरनं सुद्धा चांगलं कॉन्ट्रीब्युशन केलं. तो 42 रन्सवर आउट झाला. काल शुभमन गिल, रवींद्र जडेजा आणि वॉशिंग्टन सुंदर यांच्या कॉन्ट्रीब्युशनमुळे टीम इंडिया 587, 587 रन्स करू शकली. त्याच्यानंतर जेव्हा इंग्लंडची बॅटिंग आली तेव्हा बुमरा नसताना कुणालाही ज्या बॉलिंगवर विश्वास नव्हता त्याच बॉलिंगने इंग्लंडच्या तीन विकेट्स आउट सुद्धा केल्या. काल आकाशदीप, आकाशदीप जो बुमराच्या जागी आलेला आहे, त्या आकाशदीपने सुद्धा कमाल केली. त्याने दोन विकेट्स काढल्या. आणि मोहम्मद सिराज, ज्याचा फॉर्म नव्हता फर्स्ट टेस्टमध्ये बिलकुल पण, त्याने सुद्धा काल एक विकेट काढली. कालचा दिवस संपला तेव्हा इंग्लंडच्या 77 रनवर तीन विकेट पडलेले आहेत. हॅरी ब्रूक आणि जो रूट खेळत आहेत. आणि कालची अजून एक गोष्ट म्हणजे कालचा दिवस संपल्यानंतर यशस्वी जयस्वालने प्रेस कॉन्फरन्समध्ये एक उत्तर दिलं, जे उत्तर रवी शास्त्री आणि सुनील गावस्कर यांच्यासाठी होतं. सुनील गावस्कर आणि रवी शास्त्री यांनी इंडियाची जी प्लेइंग इलेव्हन आहे त्याला क्रिटिसाइज केलं होतं. त्यांच्या म्हणण्यानुसार बुमराला एकतर काबर बसवलं आणि कुलदीपला काबर ॲड केलं नाही. पण यशस्वी जयस्वालने प्रेस कॉन्फरन्स सांगितलं की आम्हाला कुठलंही कन्फ्युजन नाही. आमचं कॅप्टन, आमच्या टीम मॅनेजमेंटला पूर्णपणे क्लिअर आहे की टीम कोणती खेळवायची आहे, कुणाला बाहेर बसवायचं आहे आणि कुणाला टीममध्ये घ्यायचं आहे. आम्हाला पूर्णपणे क्लिअर आहे, पूर्णपणे माहिती आहे. सेकंड टेस्टचा तिसरा दिवस आजचा इंटरेस्टिंग असणार आहे. इंडियाकडे बेस्ट चान्स आहे इंग्लंडच्या लवकर लवकर विकेट घेऊन इंग्लंडला फॉलो ऑन देण्याचा.